गेल्या आठवड्यापासून तालुक्यातील देशवंडी ग्रामपंचायतीत नक्की चाललंय काय असा प्रश्न तेथील नागरिकांना व प्रशासनाला पडलाय. शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी झालेल्या विशेष ग्रामसभा ही कुठलेही ठोस कारण न देता महिला ग्रामसेवक प्रीतम पगारे हे तहकूब काय करतात, त्यात मागील प्रोसिडिंग घरी काय विसरताय, त्यावरून तेथील ग्रामस्थ हे माजी सरपंच व ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप काय करताय, त्यावरून माजी सरपंच हे प्रसिद्धी माध्यमांसमोर येऊन विशेष ग्रामसभेला मागील प्रोसिडिंगची गरज नसल्याचे सांगत सर्व आरोप खोटे असून त्यांनी त्यांच्या काळात कसा आणि कुणाकडून निधी आणून कुठकुठले विकास कामे केले याचा पाढा वाचून त्यांनी त्यांची वैयक्तिक वार्षिक कमाई ही पन्नास ते साठ लाखाची असल्याचे बोलले होते. त्यावरून आता पुन्हा एकदा गदारोळ माजला असून तेथील रमेश डोमाडे यांनी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांना थेट प्रश्न विचारून ग्रामसभेचा अजेंडा समोर आणलाय. त्यात कुठेही विशेष ग्रामसभा असा उल्लेख महिला ग्रामसेवक प्रीतम पगारे यांच्याकडून झाला नसून सारखे सारखे विशेष ग्रामसभा उल्लेख कसा करू शकता असा सवाल करत गावातील विकास कामे हे दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीस मधील असून त्याचे श्रेय माजी सरपंच कसे घेऊ शकता आणि त्याच्या कार्यकाळातील विकास कामांची एक वीट जरी लावली असेल तर ती समस्त ग्रामस्थांना दाखवावी असे थेट आवाहन करत त्यांनी त्यांच्या वैयक्तिक वार्षिक उत्पन्नाबाबत जाहीर केले आहे. तीच रक्कम त्यांनी निवडणुकीच्या काळात निवडणूक निर्णय अधिकारी यांना व उमेदवारी अर्ज दाखल करताना दाखवली का, त्याच्या चौकशीची मागणी देखील करत नक्की हा उठाठेव महिला ग्रामसेवक यांच्या भ्रष्टाचाराला लपवण्यासाठी तर होत नाही ना, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. नक्की रमेश डोमाडे यांनी काय काय खुलासा व आरोप केले ते आपण ऐकूया. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार, माझं नाव रमेश भास्कर डोमाडे, देशवंडी. तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या इथे ग्रामसभा लावण्यात आली होती. आता ग्रामसभेचा अजेंडा समोर नसल्यामुळे मी वारंवार ग्रामसेवक मॅडम यांना विचारणा करत होतो का आजच्या सभेचा अजेंडा दाखवा. त्यांनी तो अजेंडा कुठल्याही प्रकारचा दाखवला नाही. आणि त्यानंतर आम्ही मीडियावाल्यांना बोलावल्यानंतर त्यांना पोस्टिंग पण विचारलं, त्यांनी सांगितलं पोस्टिंग घरी राहिलं. त्यानंतर आम्ही त्यांना विचारणा करत असताना आणि नंतर आम्ही मीडियाला जी बाईट दिली त्या बाईटमध्ये सुद्धा आम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मॅडमनी पोस्टिंग का घरी ठेवली आणि ती का नाही दाखवली, आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की ही विशेष ग्रामसभा आहे. तेव्हा माझ्याकडे अजेंडा नव्हता, तो अजेंडा मी आता मिळवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, त्या अजेंड्यावरती कुठल्याही प्रकाराचं विशेष सभा हा लिहिलेला नाही. तसाच मी हा अजेंडासुद्धा ह्या मीडियाला तर देणारच आहे, का याच्यावरती कुठेही उल्लेख नाही आहे का विशेष ग्रामसभेचा. हा झाला तेरा सहाचा विषय. त्यानंतर मीडियाने बाईट दाखवल्यानंतर काही आमच्या गावातले माजी सरपंच दत्तारामजी डोमाडे तसेच नवनाथजी कृष्णा कापडी, भाऊसाहेबजी कापसे यांनी मला तर यांच्या बुद्धीची कीव येते का ह्या अजेंड्यावरती कुठेच विशेष अशी सभा लिहिलेलं नाही आहे, पण त्यांनी मीडियाच्या समोरसुद्धा येऊन वारंवार सांगितलं आणि कायद्याला चॅलेंज केलं. विशेष म्हणजे कायद्याला चॅलेंज केलं की ही विशेष सभा होती आणि ह्या विशेष सभेत मागच्या प्रोसिडिंगची गरज नाही असे ते मीडियाच्या समोरसुद्धा बोललेले. आणि राहिला त्यानंतरचा विषय, माजी सरपंच म्हटले का बिघड बिघड बिनाबुडाचे आरोप केले, त्यांनी निधी आणला म्हटले, हेमंत आप्पाकडून आणला, उदय भाऊकडून आणला, संजू भाऊ सानपकडून आणला, संग्राम शेठ कातकडेंकडून आणला, हरकत नाही, त्या नेत्यांचं मी स्वागत करतो निधी दिला असेल तर. परंतु त्यांनी पाठीमागच्या पोस्टिंगवरती बोलत असताना त्यांनी तो तेच वाक्य वापरलेलं आहे का विशेष सभेला मागच्या पोस्टिंगची आवश्यकता नाही. मी विचार करतो यांनी चार वर्षे ग्रामपंचायत कशी चालवली माहीत नाही, कारण यांना स्वतः ग्रामपंचायतीच्या कायद्याचं नॉलेज जर नसेल तर यांनी कुठल्या प्रकारची कशा प्रकारची ग्रामपंचायत चालवली मला माहीत नाही. त्यानंतर त्यांनी आरोप केले की समोरच्यांनी चार सहा महिन्यावरती होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे, त्या निवडणुका डोळ्यासमोर पाहून आमच्यावरती टीका टिप्पणी केली, पण मी कुठल्याही प्रकारची कोणावरती टीका टिप्पणी केलेली नव्हती. त्यानंतर त्यांनी बोल बोल बोलता बोलले की माझं वर्षाचं उत्पन्न पन्नास ते साठ लाख रुपये. आता मला हे कळत नाही, त्यांना हे दर्शवित होतं का जनतेला का माझ्याकडे जास्त पैसा आहे, कुणी माझ्यापुढं बोलायचं नाही, बायचान्स त्यांचा तो पण हेतू असेल म्हणून त्यांनी हा उल्लेख केला असावा का माझं वर्षाचं उत्पन्न पन्नास साठ लाख रुपये. तर मला असं वाटतंय चार वर्षापूर्वी जो निवडणूक अधिकाऱ्यांकडे त्यांनी उमेदवारी करता फॉर्म सबमिट केला होता तो फॉर्म पण आता चेक करावा लागेल का त्यांनी किती उत्पन्न दाखवलेलं आहे. त्यानंतर ग्रामसभा, ते म्हटले का हे माझ्या ग्रामसभेलाच येत नव्हते. मला हे कळालं नाही का त्यांनी ग्रामसभा, एक तर त्यांचा टायमिंग माझ्या मते राहायचं नेहमी दोन वाजता ग्रामसभा लावायचे आणि ग्रामसभेचं स्थळ राहायचं ग्रामपंचायत कार्यालय. ग्रामपंचायत कार्यालय आमचं असं आहे का तिथे पंचवीस लोकांना सुद्धा बसता येणार नाही आणि ग्रामसभेचा क्वारम पुरा करण्याकरता शंभर लोक हे बंधनकारक असतात. त्यामुळं तिथं पोस्टिंग यांनी कसे पुरता कसं क्वारम पुरा केला मलाही माहीत नाही. त्यांची एक पण ग्रामसभा ही ग्राम ग्राम ग्रामसभा एक पण मंदिरात झालेली नाही. कापडी पण बोलले, नवनाथ कापडी बोलले विशेष ग्रामसभा होती. मला यांचं खरोखर मी परत सांगतो, यांच्या बुद्धीची मला क्यू येते ह्या लोकांच्या, की हे गावाची दिशाभूल करताय का नेमकं मॅडमला पाठीशी घालण्याकरता यांचं हे कारस्थान चाललेलं आहे हेच मला समजत नाही आहे. त्यानंतर राहिला विषय सौऊर्जेचा. सौऊर्जेच्या प्लॅटा ते म्हणता पाठवल्या, रिपेरिंगला गेल्या, काय गेल्या. अरे बाबा ना, आम्ही तुम्हाला ते ग्रामसभेत विचारलं पण नव्हतं का त्या कुठं गेल्या काय गेल्या. आमचा विषय फक्त एवढाच त्या दिवसापुरता होता की पाठीमागचं पोस्टिंग कुठे हे तुम्ही स्वतःहून सांगायला लागले का इकडं प्लेटा गेल्या तिकडे गेल्या. ह्या प्लेटा गेलेल्या नसून या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला दिल्या, त्याचं रिटनेबल चलन आहे का तुमच्याकडे, कुठलं काही उशी आहे का तुमच्याकडे, हे पण तुम्ही काही कोणाला दाखवलेली नाही. हे म्हणतो ते आम्ही सौर ऊर्जेचा प्रकल्प इरिगेशनच्या विहिरीकरता केलेला आहे. मला हे कळत नाही, या हे म्हणतो ती विहीर पण बंद आहे. अरे तुमच्या ज्याने चालूच होऊ शकत नाही. मे महिन्यामध्ये पूर्ण शंभर टक्के गावाला पाणी प्यायला नव्हतं, तिन्ही पाण्याच्या लाईन बंद होत्या. आपली वॉटर सप्लायची लाईन बंद होती आणि गावातल्या दोन्ही इरिगेशनच्या सुद्धा लाईनी बंद होत्या. तुमच्या तीन तीन लाईनी असून तुम्ही एक एक महिना जर गावाला पाणी देत नसाल आणि जर ही कारणं जर सांगत असाल का जर प्लेटा रिपेरिंगला पाठवल्या आणि इकडं पाठवले, हे काही कारणं सांगू नका. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हा तिघांना तर खास करून माझं हे म्हणणं आहे, तुम्ही याचं उत्तर द्या. ही विशेष सभा होती का ग्रामसभा होती हे तुम्ही लोकांची दिशाभूल करायचं बंद करा. त्याच्यानंतर आदरणीय भाऊसाहेबजी कापसे म्हटले का माझ्या नेतृत्वाखाली तीस पस्तीस वर्षापासून ही ग्रामपंचायत माझ्या नेतृत्वाखाली चालते, ही अशीच चालते का? तुम्हालाच कळत नाही अजेंडा काय काढला जातो, कुठल्या विषयावरती चर्चा असते आणि तुम्ही वरून सांगता मीडियासमोर का ती विशेष सभा होती. माझ्या माहितीनुसार का मागच्या पोस्टिंग या ग्रामसभेला लागत नसतं. ह्या कुठं तुम्ही कोणत्या कायद्याचा अभ्यास केला आहे हे स्वतः भाऊसाहेब कापसे तुम्ही तुमच्या मनाला विचारा. आणि तीस पस्तीस वर्षामध्ये असे किती तुम्ही गैरप्रकार केले हे पण देशवंडी गावाला कळू द्या. की सौर ऊर्जेच्या बाबतीत त्यांनी बोलले आदरणीय दत्ताजी डोमाडे माजी सरपंच, वक्तव्य केलं त्यांनी की सौर ऊर्जेचा प्रकल्प मी आणला. अजिबात थोतांड आहे. त्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पाला माझे मिसेस सदस्य असताना वनिता कापडी यांनी दिलेली एन ओ सी आणि यांच्या कार्यकाळात पाठपुरावा केलेला आहे. पाहिजे तर त्या कंपनीत जाऊन कोणत्याही ग्रामस्थाला वाटत असेल तर ते रेकॉर्ड पण चेक करा. यांनी कुठल्याही प्रकारचं श्रेय लाटण्याचं काम या तिघांनी पण करू नये. या सौर ऊर्जाचा प्रकल्प त्या बॉडीच्या काळात आलेला मान्यता आलेली आहे. दोन हे सांगत होते विकास कामं विकास कामं विकास कामं कशाला म्हणतात, आता यांना काय सांगायचं आहे. दोन हजार सो सोळा ते दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीसच्या कार्यकाळामध्ये वनिता कापडी या सरपंच होते. त्या कार्यकाळामध्ये माझ्या मिसेस पण ग्रामपंचायत सदस्य होते. त्या काळात झालेली कामं, दसक्रिया विधीचं शेड असेल, प्युअर ब्लॉक असतील, वार्ड कंपाऊंड असतील, दलित वस्तीची कमान असेल, आदिवासी वस्तीतले सभा मंडप असतील, प्युअर ब्लॉक असतील आणि आपल्या मशानभूमीचं शेड असेल, प्युअर ब्लॉक असेल, दत्त मंदिराकडचे <clears throat> आपले प्युअर ब्लॉक असतील, अभ्यासक असतील, असे कामं ठोस कामं केलेले त्या काळामध्ये. तसे यांनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मारुती मंदिरासमोर इतका मोठा सभामंडप बांधलेला आहे, हा पण काय यांना विकास दिसत नाही. यांनी काय विकास केला आणि यांनी पंधरा वित्त आयोगातून कुठले कुठले पैसे किती खर्च केले आणि किती आले हे जरी यांनी सांगितलं ना गावासमोर तरी मी यांचे आभार मानल. कारण माझ्या माहितीनुसार असे असेल, माहितीनुसार म्हटल्यापेक्षा शंभर टक्के पंधरा युक्त आयोगाचा निधी सात ते आठ लाख रुपये ग्रामपंचायतीला येत असतो दरवर्षी. चार वर्षाच्या कार्यकाळामध्ये म्हणजे अठ्ठावीस ते बत्तीस लाख रुपयाच्या आसपास निधी आला असेल. हा पंधरा युक्त आयोगाचा निधी यांनी कुठं खर्च केला, काय केला हा दाखवला पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.